नमस्कार. लवकरात लवकर अर्जुन विरोधातली केस रफादफा करून यातून मला मोकळं करा असं आता महिपतने सौदामिनी यांना सांगितलेलं असतं. त्यावेळेला ही जी दामिनी असते ती म्हणत असते, एवढं सोपं वाटतंय का? कोर्टाचे काही नियम असतात, त्या नियमात बसूनच सगळं काही करावं लागतं. त्यावर महिपत म्हणत असतो, माझ्यासाठी सगळे नियम सारखेच आहेत. माझं डोकं फिरलं ना तर मी माझ्या पद्धतीने नियम बनवतो. त्यामुळे आता फार वेळ न लावता लवकरात लवकर ही केस रफादफा झाली पाहिजे. मला सारखं सारखं कोर्टाची पायरी चढता येणार नाहीये. त्यावर सौदामिनी म्हणत असते, हे बघा तुम्ही काय बोलताय ना, तुमचं तुम्हाला कळतंय की नाही मला माहिती नाही, पण मला इतकंच कळतंय की तुमच्या डोक्यात ना वेडी वाकडी हवा गेली आहे, तर ती बाहेर काढून टाका, नाहीतर झक मारा तुम्ही. त्यावर महिपत चिडतो आणि बोलू लागतो, ए वकिलीनबाई, जरा जास्त शहाणपणा करायला लागली तू. आता महिपतने दामिनीला ए वकिलीनबाई जास्तच शहाणपणा करायला लागली तू असं एकेरी भाषेत बोलल्यामुळे आता सौदामिनी ज्या पद्धतीने चिडते ते अगदी पाहण्यासारखं असतं. सौदामिनीने त्यानंतर अगदी महिपतला हलवून टाकलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, हे बघ हे महिपत, जास्त शहाणपणा करशील ना तर तुझे काळे धंदे सगळ्या जगासमोर आणेन आणि त्यानंतर तुला मात्र जेलमध्ये सडत राहावं लागेल. त्यामुळे माझ्याशी लढायचा विचार देखील मनात आणू नकोस. आता महिपतला कळून चुकलेलं असतं की आपण सौदामिनीशी लढतोय, जिच्या हातामध्ये आपला सगळा डेटा आहे, कुंडली आहे, तर आपण हिची माफी मागितलीच पाहिजे. त्यावर महिपत लगेचच बोलू लागतो, अहो मॅडम कशाला हायपर होताय तुम्ही, अहो फक्त मी छोटासा ट्रेलर दाखवला तुम्हाला. त्यावर आता सौदामिनी म्हणत असते, ट्रेलर तुम्ही दाखवताय पण पिक्चर मी दाखवू शकते, लक्षात ठेवा, आणि ट्रेलरपेक्षा पिक्चर तुम्हाला महागात पडेल. त्यावर महिपत लगेचच हात जोडतो आणि बोलत असतो, ठीक आहे ठीक आहे, पण प्रेमाने बोलतो, काहीतरी लवकरात लवकर रफादफा होईल असं काहीतरी करा. तर आता सौदामिनी बोलते, ठीक आहे, अशा भाषेत बोलणार असाल तर काहीतरी करण्यासाठी मी तयार आहे. असं म्हटल्यावर आता महिपत थोडासा रिलॅक्स होतो आणि मग सौदामिनीने आता महिपतला सांगितलेलं असतं, तुम्हाला जर या केसमधून लवकरात लवकर मुक्तता हवी असेल तर तुम्हाला अर्जुन सुभेदार, ज्याच्याकडे तुमचा सगळा डेटा आहे, कारण त्या बेसवरच तो सगळी तुमची कुंडली अगदी कोर्टासमोर उघड करून ठेवतो आणि त्यानंतर तुमचा पचका होतो. ती कुंडली, तो डेटा जर तुम्ही सगळा मिळवलात तर मात्र या अर्जुन सुभेदारची चांगलीच वाट लावीन मी. आणि अशातच आता महिपत थेट आता अर्जुनकडे असलेला आपला सगळा डेटा मिळवण्याचा प्रयत्न करणार असतो. इकडे आपण पाहतोय आता कोर्टामध्ये शेवटी फायनल 30 तारीख म्हणजेच 30 जुलैपर्यंत केसचा निकाल हा लागलाच पाहिजे असं जज साहेबांनी आता बजावलेलं असतं. त्यामुळे अर्जुनने देखील कंबर कसलेली असते.
त्याला हे कळून चुकलेलं असतं की आता हा महिपत किंवा ही दामिनी काही शांत बसणार नाहीये. दामिनी महिपतला आणि महिपत दामिनीशी एकजूट ठेवून माझ्या विरोधात काहीतरी षडयंत्र नक्कीच करणार. त्यामुळे आता अर्जुनने देखील चांगलीच कंबर कसलेली असते. इकडे आपण पाहतोय आता कोर्टामध्ये केस सुरू झालेली असते आणि तिथे आता अर्जुन बोलू लागतो. त्यावेळेला दामिनी म्हणत असते, जज साहेब, मला आज कोर्टामध्ये एक असा पुरावा समोर आणायचा आहे, त्यानंतर मात्र हा जो अर्जुन सुभेदार आहे तो नेमका कसा आहे हे सगळ्या जगासमोर येईल. त्यावर लगेचच आता जज साहेबांनी परमिशन दिलेली असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्जुनच्या विरोधात एक व्यक्ती या सौदामिनीने त्या कचेरीमध्ये आणलेलं असतं आणि त्याला बोलतं केलेलं असतं. दामिनी विचारते, कोण तुम्ही? त्याने आपलं नाव सांगितलेलं असतं. त्यानंतर दामिनी विचारत असते, या अर्जुन सुभेदारला ओळखता का तुम्ही? त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, हो, अर्जुन सुभेदारला ओळखतो मी, तो एक प्रतिष्ठित वकील आहे आणि त्याने मला एक असं काम करायला सांगितलं आहे जे अगदी चुकीचं आहे. मी त्याला नकार दिल्यामुळे त्याने माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. असं खोटं नाटं आता थेट सौदामिनीने त्या व्यक्तीला बोलायला सांगितलेलं असतं. हे सगळं कोर्टात सगळ्यांसमोर ऐकल्यावर सगळेच हादरतात. अर्जुन मात्र गप निमूटपणे हे सगळं ऐकत असतो आणि अशातच आपण पाहतोय थेट आता जज साहेब अर्जुनला विचारू लागतात, मिस्टर अर्जुन सुभेदार, हे काय ऐकतोय आम्ही तुमच्याबद्दल? तुम्ही एक प्रतिष्ठित वकील असूनही अशा प्रकारचं कारनामा तुम्ही करू शकता? त्यावर अर्जुन म्हणत असतो, जज साहेब, आधी पहिलं नीट समजून घ्या, खरंच हे असं शक्य आहे का? त्यावर आता थेट दामिनी म्हणत असते, का शक्य नाहीये? या व्यक्तीने सगळं सांगितलं ना, आणि हा कशाला खोटं बोलेल? त्यावर आता अर्जुन सुभेदार म्हणत असतो, जज साहेब, जसा सौदामिनी यांनी एका व्यक्तीला समोर आणला आहे ना, तसा माझ्याकडे देखील एक पुरावा आहे. त्या पुराव्यानंतर सगळं काही क्लिअर होईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मागे बसलेला महिपत हा चांगलाच हादरलेला असतो. त्यावर आपण पाहतोय आता थेट जज साहेबांनी अर्जुनला म्हटलेलं असतं, कोणता पुरावा आहे काय ते क्लिअर करा. आणि मग अर्जुनने सगळ्यांसमोर तो व्हिडिओ प्ले केलेला असतो ज्यामध्ये स्पष्ट असं दिसत असतं की जी दामिनी आहे ती महिपतबरोबर चर्चा करत असते. त्यावेळेला दामिनीने महिपतला एक आयडिया दिलेली असते की अशा एका व्यक्तीला उभं करा जो अर्जुन सुभेदारची कोर्टात अक्षरशः वाट लावेल. आणि महिपतने असा एक व्यक्ती शोधून काढलेला असतो, तोच हा जो थोड्या वेळापूर्वी साक्ष देत असतो आणि ते सगळं खोटं आहे. म्हणजे अर्जुनने असं काहीही केलेलं नाही आहे. अर्जुन एक प्रतिष्ठित आणि नामांकित वकीलच आहे, त्याची प्रतिमा एकदम स्वच्छ आहे असं आता थेट त्या माणसाला बोलावं लागतं की अर्जुन चांगलाच आहे.
कारण अर्जुनने त्याला असं म्हटलेलं असतं, जर तू माझ्या विरोधात खोटं बोलू शकतोस ना तर मी तुझ्या विरोधात खोटं बोलल्याची केस तक्रार नोंदवू शकतो आणि त्यानंतर तू असा अडकशील ना की विचारून सोय नाही. आता घाबरून जाऊन त्या व्यक्तीने म्हटलेलं असतं, हो त्या व्हिडिओमध्ये दिसतंय ते अगदी खरं आहे. मला या दामिनी मॅडमने सांगितलं होतं की तुला आम्ही 50,000 रुपये देतो, आम्ही सांगू तसं बोलायचं, स्वच्छ प्रतिमेच्या असलेल्या अर्जुन सुभेदारचं नाव खराब करायचं. आणि त्यानंतर मी त्यांना म्हटलं होतं की मी असलं काही करणार नाही, तर त्या महिपत नावाच्या गुंडाने माझ्या मुलाला मारून टाकण्याची धमकी दिली म्हणून मला नाईलाजास्तव हे करावं लागलं. आता मात्र सगळ्या कोर्टासमोर महिपतचं असं काळं सत्य समोर आलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतोय अर्जुन सुभेदार बोलू लागतो, जज साहेब आता तर तुमच्याकडे समोर ही केस पूर्णपणे क्लिअर आहे, आता तुम्ही निकाल द्यायला मोकळे आहात, कारण या महिपतने आधीही 2 खून केले आहेत, आता हा तिसरा खून या व्यक्तीच्या मुलाचा करणार होता. लक्षात घ्या जज साहेब, अशा व्यक्तीला असं मोकळेपणाने बाहेर फिरू देणं अगदीच चुकीचं आहे. आणि अशातच आता जज साहेब म्हणत असतात, अर्जुन सुभेदार खरंच मानलं तुम्हाला, आज तुम्ही जर तो व्हिडिओ मिळवला नसता तर तुमच्या विरोधात कारवाई झाली असती आणि ते एक प्रकारे अन्याय झाला असता. मित्रांनो, इथे तर आता थोडीफार केस क्लिअर होण्याची शक्यता दिसते. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.